गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छान घटक पाहणार आहोत. हा घटक आपण आपल्याला गणितात सुद्धा उपयोगाला येतो, पण आपण आज हा घटक बुद्धिमत्तेसाठी पाहणार आहोत. कोणत्या विषयामध्ये पाहणार आहोत? बुद्धिमत्तेसाठी. दुसरी, तिसरी, चौथी आणि इथून पुढच्या इयत्तांना लागणारा, बेसिकली दुसरी, तिसरी, चौथीला उपयुक्त ठरेल असा घटक आहे. घटक खूप छान आहे. बघा, याच्यामध्ये वेगवेगळ्या संख्या असतात. आज आपण जो घटक बघतोय तो संख्या नावाने आहे. याच्यात रोमन अंक आहेत, आपण त्याबद्दलही वेगळे घटक केलेले आहेत व्हिडिओ. रोमन अंक, अपूर्णांक, त्रिकोणी संख्या, चौरस संख्या, घड्याळ, सम, विषम व मूळ आणि जुळ्या संख्या माहीत असाव्यात. बघा, आता याच्यामध्ये हे प्रकार आपल्याला समजून घ्यायचे आहेत. पण आज आपण वर्ग संख्या पाहणार आहोत. कोणत्या संख्या पाहणार आहोत? आज आपण वर्ग संख्या. संख्या हा जो घटक आहे ना, हा मूळतः हा घटक खूप विस्तृत आहे. संख्या हा घटक खूप विस्तृत आहे, कारण याच्यामध्ये रोमन अंक एक, अपूर्णांक दोन, त्रिकोणी संख्या तीन, चौरस संख्या चार, घड्याळ, समविषम, मूळ संख्या पाच सहा, म्हणजे याच्यातच मूळतः सहा प्रकार दिसत आहेत. सहा प्रकार याच्यात आहेत, त्याच्यावरती प्रश्न येतात. पण आज आपण एक एक करून पाहणार आहोत. ठीक आहे, आपण वर्ग संख्या बघू. आता ह्याच्यासाठी काय करायचंय बघा, वर्ग संख्यांसाठी एक ते वीस पर्यंतचे पाढे तुमचे एक ते वीस पर्यंतचे, ज्याला असं वाटतं ना की मला स्कॉलरशिप किंवा manthan सारख्या किंवा प्रज्ञाशोध सारख्या परीक्षा, सातारा सैनिक स्कूल सारखी परीक्षा, बी टी आर सारखी परीक्षा, ऑलिम्पियाड सारख्या परीक्षेला यायचे, त्याने ह्या सगळ्या संख्या समजून घ्यायच्या. बेसिकली त्यांनी एक ते वीस पर्यंतचे पाढे चांगले अभ्यासून घ्यायचे, जमलंच पाठ करायचे. ठीक आहे, पाठ झाले तर मग वेगात क्रिया करता येतात. <coughs> ओके, आता आपल्याला ह्या ज्या पाढे आणि वर्गसंख्या आहेत यातल्या आपण वर्गसंख्या पाहणार आहोत. तर पहिली संख्या आपल्या समोर आहे अंक, आणि त्याचा वर्ग करायचा आहे. म्हणजे काय बघा, आधी वर्ग म्हणजे काय ते सांगतो. ठीक आहे, एक एक ही संख्या घेतली. ओके, मग आता आपण एक ही संख्या जर घेतली समजा, तर तिचा वर्ग म्हणजे काय माहिती का? एक एक गुणिले एक, एक या संख्येला एकनेच गुणलं, एकने एकला गुणलं, उत्तर किती येईल? एकच. म्हणजे ह्या इथं या संख्या झाल्या आणि हा त्यांचा वर्ग झाला. बघा कशा प्रकारे आपण असे समजून घेऊ. मग आता दोन ही संख्या आहे, मग दोन गुणिले दोन, दोन गुणिले दोन बरोबर येईल चार, एक गुणिले एक बरोबर आला एक.
एकने एकलाच गुणलं तर उत्तर येते एक, पण दोनने दोनला गुणलं, दोन ही संख्या दोनदा घेतली. वर्ग करणे म्हणजे तीच संख्या दोनदा घेणे. वर्ग करणे म्हणजे काय? वर्ग करणे, संख्येचा वर्ग काढायचा म्हणजे तीच संख्या जी आहे तीच संख्या दोनदा, तीच संख्या दोनदा घेऊन गुणाकार करायचा. दोन घेतला, तिला दोननेच गुणलं, त्याचा वर्ग झाला चार. तीन घेतला, तिला तीननेच गुणलं, त्याचा वर्ग सहा. नाही, ती बेरीज होईल. तीनने तीनला गुणलं, तीन त्रिक नऊ. हा झाला वर्ग. काय झाला? गुणाकार, बेरीज नाही. आलं लक्षात? ओके. मग काय केलं आपण? एकनेच एकला गुणलं, उत्तर आलं एक. दोनने दोनला गुणलं, उत्तर आलं चार. आता तीन आणि तीनने तीनला गुणलं, तीन त्रिक नऊ, उत्तर किती येतंय? नऊ. म्हणजे वर्ग करणे म्हणजे बेरीज नाही, काय आहे? गुणाकार. वर्ग करणे म्हणजे समान संख्येचा गुणाकार करणे. एक एक. ठीक आहे. पुढे चारने चार ला गुणलं, त्याचा वर्ग चार चोक सोळा. पाचने पाच ला गुणलं, पाचा पाचा पंचवीस. सहाने सहालाच गुणलं, सहा सहा दोनदा घेतले, सहा सहा छत्तीस. म्हणजे तुमचे पाढे जर पाठ असतील तर हे उत्तर लगेच येतात तुम्हाला. या वर्गसंख्या लगेच समजतात. आलं लक्षात? वर्गसंख्या लगेच समजायला लागतात आपल्याला. ओके, पुढे बघू. आता सातने सातला गुणलं, सात गुणिले सात, उत्तर येतं एकोणपन्नास. म्हणजे सातचा वर्ग एकोणपन्नास. आता मी ही संख्या वेगळ्या पद्धतीने लिहून दाखवतो. बघा, एक किती वेळा घेतला? दोनदा, म्हणून एकच्या डोक्यावर दोन लिहिला, ह्याचा वर्ग आला एक. दोन किती वेळा घेतला? दोनदा, म्हणून दोनच्या डोक्यावर दोन लिहिला, हा लिहिला घात, त्याचा वर्ग आला चार. ही आहे संख्या आणि हा आहे वर्ग. ठीक आहे. तीन किती वेळा घेतला? दोनदा, मग तीनचा वर्ग आला नऊ. चार किती वेळा घेतला? दोनदा. असं लिहिलं तरी वर्गच म्हणतात. हे शॉर्टकट आहे लिहिणं. काय आहे? शॉर्टकट पद्धतीने लिहिलं असं आपल्याला म्हणता येईल दुसरी तिसरीच्या मुलांसाठी. वर्ग करणे म्हणजे तीच संख्या दोनदा घेणे. पाच दोनदा घेतला, तो घेतला पाचा पाचा पंचवीस. सहा दोनदा घेतला, तो आला छत्तीस. सात दोनदा घेतला, तो आला एकोणपन्नास. हे इथं इथं समजून सांगत होतो, तेच तिकडं लिहिलं वर्गाच्या पद्धतीने. आठ गुणिले आठ, आठी आठी चौसष्ट, बरोबर. मग मांडणार कसं? आठचा वर्ग, त्याच्या डोक्यावर दोन लिहा, तो झाला चौसष्ट. ठीक आहे. पुढे नऊ गुणिले नऊ, म्हणजे नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, म्हणजेच नऊचा वर्ग बरोबर एक्क्याऐंशी असं मांडता येतं. हे या पद्धतीने मांडलं, ते वेगळ्या पद्धतीने लिहून दाखवलं. ह्या पद्धतीला म्हणतात घातांक. हा पाया आहे आणि तो घात आहे. ठीक आहे, पुढे समजेल. आपण आता ओळख करून घेतली. पुढचं बघू. दहावं, दहा या संख्येचा वर्ग. दहाचा वर्ग म्हणजेच दहा गुणिले दहा बरोबर शंभर. दहावी दहा शंभर. दहाचा वर्ग बरोबर शंभर. आलं लक्षात? त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणे. आता पुढच्या संख्या बघू. वीस पर्यंतच्या संख्या आपल्याला बघायच्या. अकराने अकराला गुणलं, संख्या आहे अकरा, दोघांना गुणलं, आलंय एकशे एकवीस. ठीक आहे, आता हीच संख्या आपण इकडं मांडू. अकराचा वर्ग बरोबर एकशे एकवीस. मी एक का सांगतोय तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, हे तुमच्या स्मरणात राहावं याला एक उपाय सांगतो. मी काय केलं होतं आधी ते माझ्या वर्गातल्या मुलांसाठी सुद्धा छोटा कागद केला आणि त्या कागदावरती या संख्या लिहून घेतल्या, त्यांनी त्या खिशात ठेवल्या आणि त्या वाचल्या, त्यांच्या त्या पाठ झाल्या. आम्ही छोटी डायरी सुद्धा केली होती, डायरीत सुद्धा संख्या लिहून त्या पाठ केलेल्या आहेत. बरोबर? ओके, तुम्हालाही सगळ्यांना तसं करता येईल. बारा गुणिले बारा त्याचा वर्ग एकशे चौवेचाळीस, म्हणजेच बाराच्या वरती दोन लिहा, एकशे चौवेचाळीस. गुणाकार करायचा आहे सरळ सरळ. बारा बारा याने गुणलं तरी तेवढंच येतं. तेराचा वर्ग म्हणजे तेरा गुणिले तेरा एकशे एकोणसत्तर, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर. याच्यावरती प्रश्न आपल्याला बघायचेत. ह्या संख्या लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. चौदा गुणिले चौदा म्हणजे चौदाचा वर्ग, चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव. ओके, त्याच्यानंतर चौदा पर्यंत आपण बघितलं. पंधराचा वर्ग बघू. ठीक आहे, बघा बरं पंधराचा वर्ग, मग पंधरा गुणिले पंधरा बरोबर दोनशे पंचवीस, म्हणजेच पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. गुणाकार केला की तेवढं येतेच. सोळा गुणिले सोळा. आपण फक्त मांडणी करून संख्या समजून घेत आहोत, पुढे आपण त्या स्मरणात ठेवणार आहोत. सोळाचा वर्ग दोनशे छप्पन्न. ओके, सोळाचा वर्ग दोनशे छप्पन्न. ठीक आहे, त्याच्यानंतर सतरा गुणिले सतरा, सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद. याच्यावरती खूप छान प्रश्न येतात. कसे येतात तेही सांगतो. तुम्हाला चार संख्या दिलेल्या असतात. आता इथल्या संख्या आहेत, आपण पुढे जाऊन पाहणार आहोत. चार वर्ग संख्या देतात आणि त्याच्यात तीनच वर्ग संख्या द्यायची आणि एक वेगळी द्यायची आणि सांगायचं ओळखा, सापडते, कारण ह्या लक्षात ठेवावं लागतील. अठराचा वर्ग अठरा गुणिले अठरा बरोबर तीनशे चोवीस, यांचा गुणाकार करायचा अठरा आठे, मग त्याचा गुणाकार केला की तेवढं येतं आठे आठे चौसष्ट समजा. ठीक आहे, पुढे एकोणावीस गुणिले एकोणावीस तीनशे एकसष्ट, तीनशे एकसष्ट आणि वीस गुणिले वीस, वीस गुणिले वीस किती आहे? सोपं आहे. वीस ने वीस ला गुणलं, काय करणार? हा एक शून्य इथंच मांडला, हा शून्य दिला, हा शून्य दिला आणि ह्या दोघांचा गुणाकार केला चार, आडवा गुणाकार चारशे, म्हणजेच वीसचा वर्ग किती होतो? चारशे. आलं लक्षात? अशा प्रकारे वीस पर्यंत पाढे जर पाठ असतील एक ते वीस पर्यंतचे तर तुम्हाला हे लवकर जमेल. ओके, शिवाय हे वर्ग तुम्हाला लक्षात ठेवावेच लागतील, याला काही पर्याय नाही. ओके, चला आता आपण नमुना प्रश्न बघू. प्रश्न कसे येतात हे समजावून घेऊ. बघा आता पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे सत्तावीस, चोवीस, पंधरा आणि चौदा. सत्तावीस, चोवीस, पंधरा आणि चौदा, मग यातली वेगळी संख्या कोणती आहे? बघा बरं काय आहे गटात न बसणारी संख्या. अ या तिन्ही संख्या पाड्यात आहेत का कोणत्या? विचार करा, कोणत्या पाड्यात आहेत? सत्तावीस आहेत, चोवीस आहे, पंधरा आहे. तीनचा पाडा येतो का? दोनचा पाडा येतो का? म्हणून बघा मी तीन कशावरनं घेतली, माझ्या लक्षात आलं कारण माझे पाडे पाठ आहेत. तुमचे पाडे पाठ असतील तर लगेच लक्षात येईल. तीन नऊ सत्तावीस, तीनच्या पाड्यात आहे, तीनचा तीन आठ हे चोवीस, तीनचा पाडा, तीन पाचशे पंधरा, तीनचा पाडा, ही संख्या नाही म्हणून वेगळी. ओके, आणखी काही लॉजिक लागेल. ठीक आहे, बघा आपल्या समोर आता दुसरी संख्या आहे. ओके, दुसऱ्या संख्येचं उत्तर आपण काढत आहोत. तुम्हाला बघायचे याच्यामध्ये काय आहे, तुमच्या समोर उत्तर तिथं दिलेलं आहे. हा, तर काय येते इथं तीन आहे, पाच आहे, सात आहे आणि आठ आहे. ऑप्शन नंबर उत्तर चार शेवटचं आहे, ते तुमच्या समोर आहे. का बरं? या सगळ्या विषम संख्या आहेत, या विषम संख्या आहेत. ओके, आणि हे उत्तर सम आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे ही वेगळी आहे. आता आणखी एक लॉजिक असं आहे, एका याला दोन दोन लॉजिक असू शकतात. ही सुद्धा मूळ संख्या आहे. ही काय आहे? एक मूळ संख्या आहे. ही पण एक मूळ संख्या आहे, ही पण एक मूळ संख्या आहे आणि ही मात्र मूळ नाही. म्हणजे एकाच्याला दोन लॉजिक लागू शकतात. आले लक्षात? दुसरे लॉजिक लागते, मूळ संख्या नाही, त्यामुळे हे गटात न बसणारा शब्द आहे आठ. इथे उत्तर आठ येतं. आता पुढे तिसरा प्रश्न आपल्या समोर आहे, चोपन्न, चौतीस आणि अठ्ठावीस. ठीक आहे, आता उत्तर त्यांनी काढलेले अठ्ठावीस. तुमच्या समोर प्रश्न आहे. हा, खूप खोलात जायची गरज नाही, आधी मी खूप खोलात गेलो त्याची गरज नाही. इथे एकक स्थानी चार आहे, इथे एकक स्थानी चार आहे, इथे एकक स्थानी चार आहे, याच्यामध्ये एकक स्थानी चार नाही. ओके, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर तीन हे त्याचं उत्तर आहे. आलं लक्षात? आधी मी बराच वेळ त्याच्यावर विचार केला, हे खूप सोपं उत्तर होतं. ठीक आहे, पुढचं म्हणून मला थोडं हसायला आलं. ओके चल, चौथं चौथं बघू, सतरा तेरा बारा आणि एकोणावीस. बघा बरं काय आहे, हा काय होतंय बघा, सांगा. सतरा तेरा ही पण मूळ संख्या, ही पण मूळ संख्या, ही पण मूळ संख्या, हा असंही लॉजिक आहे, बरोबर आहे. आणि ही मूळ संख्या नाही, ठीक आहे. ह्याच्या सोबत आता याच्या सोबत तुमच्याकडे जर ही पीडीएफ असेल तर तुम्हाला उत्तर माहित असतील. खाली आपण आणखी एक चौथ्या याचं लॉजिक बघू. चौथ्याला इथं लॉजिक दिलेलं आहे का, बारा वगळता बाकीच्या विषम संख्या आहेत. किती सोपं दिलंय बघा बरं. हम्म चौथ्या याचं लॉजिक काय, ही विषम आहे, ही विषम आहे आणि ही विषम आहे आणि ही मात्र काय आहे, सम आहे, म्हणून ती वेगळी. ठीक आहे, यालाही दोन लॉजिक लागलेत. कसे आलं का लक्षात? मूळ संख्या, मूळ संख्या आणि मूळ संख्या, आणि ही मूळ नाही, मूळ नाही, म्हणजे एखाद्या प्रश्नाच्या संख्येचे याला दोन दोन लॉजिक येऊ शकतात. समजलं? त्याच्यामुळे ही गटात बसत नाही, वेगळी ही आहे. ठीक आहे, पुढचं पुढच्या याचं पण उत्तर आपण इथे चेक करू. बघा बरं काय आहे, अं, समजा पाचव्या याचं, ओके ठीक आहे. बघा आता काय तुमच्या समोर पाचवा प्रश्न आहे, तुम्ही सोडवा. चला, चार अधिक नऊ, सात अधिक सहा, आता याचे किती येत आहे, नऊ चार याची बेरीज येते तेरा, सात आणि सहा याची बेरीज येते तेरा, आठ आणि पाच याची बे चार, पाच आणि चार येते नऊ, आणि आठ आणि पाच याची बेरीज येते तेरा. काय झालं, वेगळी संख्या कोणती आहे ही, कारण त्याची बेरीज किती आली नऊ. आलं लक्षात? दोन्ही अंकांची बेरीज केली, उत्तर सोपं आहे. ओके, पुढचं पुढच्या याचं काय आहे सांगा. अं, परत काय आहे, काय उत्तर येतंय. आता या दोघांचा गुणाकार करून बघा. आधी मी याच्यावर बरं डोकं खपवलं होतं, बराच वेळ लागला. ह्या दोघांचा सहावी चौक चोवीस, दोघांचा गुणाकार केला, सहा गुणिले चार, उत्तर येतं चोवीस. ओके, नऊ गुणिले नऊ गुणिले चार, नऊ त्रिक नऊ चौक छत्तीस, याचं आठ त्रिक आठ गुणिले तीन, आठ त्रिक चोवीस, आणि बारा गुणिले दोन, बारा गुणिले दोन किती येतं उत्तर चोवीस. आता बघा ह्याचं उत्तर चोवीस, याचं उत्तर चोवीस आणि याचं उत्तर चोवीस. वेगळी संख्या कोणती आहे ही. ठीक आहे, ऑप्शन नंबर दोन हे त्याचं उत्तर आहे. समजलंय? Very good. चला, तुम्ही काढला असेल तरी व्हेरी गुड आहे. अजून एक प्रश्न तुमच्या पुढे आहे, तुम्ही उत्तर काढायचे. चला बघा बरं काय येतंय, काय येतंय बघा. तुम्हाला उत्तर चेक करायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करू शकता. चला बघा आपल्या समोर या जोड्या दिलेल्या आहेत, हा जोड्या दिलेल्या आहेत. याच्यामध्ये सम विषम जोडी आहे, ही आहे सम आणि ही आहे विषम. ठीक आहे, सम आणि विषम, सम आणि विषम संख्या यावर आपण एक स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे, हा तो तुम्ही अवश्य बघून घ्या. ठीक आहे, ह्याच्यामध्ये पण काय आहे, याच्यामध्ये दोन्ही विषम आहेत, ही विषम आहे, ही विषम आणि ती सुद्धा संख्या, दुसरी सुद्धा संख्या सुद्धा विषम आहे, पण इथं मात्र परत सम आणि विषम. ठीक आहे, समविषम समविषम, इथं परत सम आणि दुसरी संख्या विषम. ओके, म्हणजे अशा प्रकारे समविषम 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 दिल्यात, ही जोडी समविषम, ही जोडी समविषम, ही जोडी समविषम, ही मात्र विषम विषम आहे, म्हणून वेगळा प्रकार आहे ऑप्शन नंबर दोन. आले लक्षात? ओके, चलो आता आपण पुढचे सराव प्रश्न संच बघू. सराव प्रश्न संचातला घटक आपल्याला समजून घ्यायचा आहे. तुमच्या समोर दिलेल्या आहेत संख्या, चला उत्तर काढायचंय. बघा पहिला प्रश्न आहे पंधरा पंचवीस वीस आणि चौदा. काय वेगळा येणार आहे? पंधरा पंचवीस वीस आणि चौदा, चौदा वेगळा येईल. का बरं? ह्याला पाचने भाग जातो, याला पाचने भाग जातो, याला पाच, म्हणजे या तिन्ही संख्या पाचच्या ह्याच्यात आहेत आणि ती संख्या पाचच्या ह्याच्यात नाही. ऑप्शन नंबर तीन. ठीक आहे, पुढे अकरा नऊ आठ आणि सात. बघा बरं, अकरा नऊ आठ सात, अकरा नऊ आठ आणि सात. ओके, चला शोध घ्यायचा आहे संख्येचा. ही पण विषम आहे, ही पण विषम आहे, ही पण विषम आहे, ही मात्र सम आहे, बरोबर. ऑप्शन नंबर तीन हा त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, ओके. पुढचं आठ सहा चार आणि तीन. ठीक आहे, आठ सहा चार आणि तीन, संख्या थोडी मोठी करतो. चला आठ सहा चार आणि तीन याच्यातली संख्या शोधा. सोपं आहे, ही सुद्धा सम, ही सम, ही सम, ही विषम. ऑप्शन नंबर चार. आले लक्षात? ओके, पुढचं बघा, सहावी दुने बारा, तीन चौक बारा, सहावी दुने बारा, तीन त्रिक नऊ. गुणाकार करायचा आहे. ओके, ह्या दोघांचा गुणाकार केला, सहावी दुने बारा, तीन चौक बारा, तीन त्रिक नऊ, सहावी दुने बारा. आले लक्षात? म्हणजे वेगळी संख्या कोणती? गुणाकार केलेली जोडी ऑप्शन नंबर तीन. ओके, पुढचं बावीस बारा तेवीस बेचाळीस. काय आहे हो? इथं सुद्धा सम दोन्ही, इथं सम, इथं सम, इथं विषम, हे सम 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 विषम. पाचव्याचं उत्तर ऑप्शन नंबर तीन. तुम्हाला व्हिडिओ पॉज करून संख्या शोधता येईल. हे उत्तर पुढचं तुम्ही काढा, पुढचं उत्तर तुम्ही काढा. चला सहाव्याचं उत्तर चार, सात, सोळा आणि एकोणपन्नास. सांगा चला काय येतंय उत्तर, काय येतंय? चला व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढा. बघा ह्याच्यामध्ये हा सुद्धा एक वर्ग आहे, हा चारचा वर्ग आहे, सातचा वर्ग आहे, त्याच्यानंतर हाही चारचा वर्ग आहे, हा दोनचा वर्ग, दोन हा दोनचा वर्ग किती आहे? दोनचा वर्ग चार. ओके, सातचा वर्ग किती आहे? एकोणपन्नास. आधी आपण वर्ग संख्या शिकलेलो आहोत. त्याच्यानंतर परत चारचा वर्ग किती आहे? सोळा. आणि हा मात्र कशाचाच वर्ग नाही, म्हणजे सहाव्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. ओके ठीक आहे. चला वर्ग संख्या होत्या. आता सातवा प्रश्न बघू. नऊ आणि दोन किती होतात? अकरा. चार आणि नऊ किती होतात? चार आणि नऊ तेरा. सात आणि चार किती होतात? अकरा. सहा आणि पाच किती होतात? अकरा. बेरजा केल्यात, बेरीज केली, तुमच्या समोर उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. वेगळा पर्याय ऑप्शन नंबर दोन. ठीक आहे, पुढचं पुढचं बघू. एक दोन पाच. ओके, एक दोन पाच. बघा बरं आता काय याच्यामध्ये, याची बेरीज येते आठ, याची येते तीन आणि तीन सहा आणि दोन आठ, याची आठ आणि याची नाही, म्हणजे आता या तिघांची बेरीज झाली आठ. वेगळं लॉजिक तुम्ही परतही शोधू शकता बरं का. याची बेरीज झाली आठ आणि याची ही बेरीज झाली आठ आणि याची बेरीज किती येते? तीन दोन पाच आणि चार नऊ. म्हणजे आलं का उत्तर? ओके, ऑप्शन नंबर चार हे त्याचं उत्तर आहे. आलं लक्षात? पुढचं नवव्याचं पाच वजा तीन केलं तर काय, किंवा जोडी आहे का? पाच वजा तीन केलं तर दोन होईल. आता विषम आहे, अकरा विषम आहे, ही विषम आहे आणि ही मात्र समविषम आहे. हे दोन्ही अंक विषम आहेत, विषम, ही जोडी विषम जोडी आहे, हे दोन्ही विषम जोडी आहे. ओके, जोडीचे अंकच विषम आहे आणि ही विषम जोडी आहे. तिन्ही जोड्या विषम आहेत, पण याच्यात मात्र सम हे विषम, विषम आणि सम आहे. काय याच्यामध्ये? विषम आणि सम. ह्या न्यायाने, या सूत्राने वेगळा गट आहे ऑप्शन नंबर चार. ठीक आहे, ओके. पुढचं पाचव्याचं पस्तीस, साठ, सहासष्ट आणि बहात्तर. ठीक आहे, बघा चला शोधा काय होतं उत्तर.
काय उत्तर येतंय? आता ह्या तीन संख्या सम आहेत असं म्हणता येईल आणि ही विषम आहे. ओके, ही विषम आहे, बाकी सम सम सम, म्हणजेच याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. अशा प्रकारे वर्गीकरणामध्ये खूप इंटरेस्टिंग प्रश्न विचारले जातात. संख्यांचं वर्गीकरण हा एक आवडता भाग आहे. विद्यार्थ्यांना थोड्याशा सरावाची गरज असते. समसंख्या असाव्यात, समविषम यावर भर द्या. त्याच्यानंतर मूळ संख्या पहा, ठीक आहे, मूळ संख्या, त्याच्यानंतर पाढ्यातल्या संख्या आहेत का बघा, पाढे. असा शोध घेतलास तर हा घटक तुम्हाला आवडायला लागेल. ठीक आहे, अवघड प्रश्न असतील मला टाका, आपण सोडू. ओके, चलो आता थांबतोय. घटक आवडला असेल तर लाईक करा. Good day, bye.